श्री क्षेत्र मोहटादेवी, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर इथे हिंदवी न्यूज चॅनलच्या वतीने देवदर्शनासाठी भेट देण्यात आली. या प्रसंगी देवी प्रतिष्ठानचे PRO Bhimraoji Khade यांनी हिंदवी न्यूज चॅनलचे प्रतिनिधी अक्षय ढोले व मनीष शेळके यांचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार व सदिच्छा करण्यात आली. या कार्यक्रमास अंकुश ठोंबरे साहेब तसेच प्रतिष्ठानचे कर्मचारी उपस्थित होते. Bureau report, Hindavi news channel.
नमस्कार, आपण आलेलो आहोत मोठे गावी, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर. आपण आहोत जगदंबा देवी सार्वजनिक ट्रस्ट या ठिकाणी. आज आपल्याला नवरात्र उत्सव हा सर्वांसाठी अतिशय महत्त्वाचा उत्सव असतो. या दृष्टिकोनातून या ठिकाणी मोहटा देवी यांच्या दर्शनासाठी अनेक राज्यातून, परराज्यातून व आपल्या महाराष्ट्रातून अनेक भाविक भक्त या ठिकाणी मातेच्या दर्शनासाठी येत असतात. त्या संदर्भात आपण या पाथर्डी तालुक्यातील मोठे या गावी आलेलो आहोत आणि आपल्या समेत आहेत विश्वस्त आदरणीय साहेब, आपलं नाव?
मी अंकुश ठोंबरे, मोहटादेवी कर्मचारी सेवेकरी.
आपण मोहटा देवी बाबत काय सांगू शकता?
देवी ही नवसाला पावणारी असून या शारदीय नवरात्र उत्सव कालामध्ये लाखोनी भाविक या ठिकाणी येत असतात. आपण जे देवीला नवस बोलतो त्या पद्धतीने आपल्याला देवी ही नवसाला पावते. ह्या देवीची ख्याती म्हणजे नवसाला पावणारी मोहटा देवी असं देवीचं नाव आहे. मोहटा देवी नवस बोलला का ती पूर्तता होती.
तसेच आपल्या समेत आहेत या विश्वस्त मंडळाचे PRO आदरणीय भीमरावजी खाडे साहेब यांच्याकडे सुद्धा जाणून घेऊया. साहेब, आपण नवरात्र उत्सवानिमित्त येणाऱ्या भाविक भक्तांना कशा पद्धतीत सुविधा उपलब्ध केलेली आहे आपण सांगू शकता?
मोहटादेवीचा शारदीय नवरात्र महोत्सव दिनांक 22 सप्टेंबर 2025 रोजीपासून प्रारंभ होत आहे. 22 सप्टेंबर 2025 ते 6 ऑक्टोबर 2025 या 15 दिवसाच्या कालावधीमध्ये श्री मोहटादेवीचा शारदीय नवरात्र महोत्सव संपन्न होत आहे. या कालावधीमध्ये लाखोच्या संख्येने भाविक भक्त मोहटादेवी गडावर देवी दर्शनासाठी येत असतात. प्रत्येक भाविकांना दर्शन घेता यावं, प्रत्येक भाविकाला कुठल्याही प्रकारची अडचण येऊ नये याकरिता देवस्थानने सर्व भाविक भक्तांकरता सोयीसुविधा निर्माण केलेल्या आहेत. त्यामध्ये जास्तीत जास्त पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. म्हणजे येणाऱ्या भाविकांच्या वाहनांना कुठल्याही प्रकारची अडचण येऊ नये, भाविकांना दर्शन घेण्याकरता सुलभतेने येता यावं याकरता प्रथमतः पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. जागोजागी बॅरिकेटिंग्स, गेट्स, रेलिंग याची व्यवस्था केलेली आहे. भाविकांना दर्शनाकरता येताना रस्त्यात जागोजागी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केलेली आहे. भाविकाकरता स्वच्छतागृहाची व्यवस्था केलेली आहे. मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर दर्शन रांगेमध्ये प्रत्येक ठिकाणी CCTV कॅमेऱ्याचे नियोजन केलेलं आहे. प्रत्येक दर्शन रांगेत प्रत्येक ठिकाणी स्वच्छतागृह, पिण्याचे पाणी याची व्यवस्था देवस्थानने केलेली आहे. नंतर दर्शन रांगे मंदिर गाभाऱ्यामध्ये आल्यानंतर सभामंडपामध्ये दर्शन घेता यावं याकरता 8 प्रकारचे 8 ठिकाणी दर्शन रांगा निर्माण केलेल्या आहेत. त्यामुळे भाविक भक्तांचं दर्शन सुलभ होतं, दर्शन घेण्यास वेळ लागत नाही, त्यामुळे पर्यायाने गर्दी थोडी नियंत्रित राहते. अशा पद्धतीने देवस्थाननी भाविक भक्तांच्या सोयीकरता विविध सुविधा निर्माण केलेल्या आहेत.
म्हणतात ना की माहूरगडची आई रेणुका देवी आज आपल्या मोठे गावी आली, ही कशा पद्धतीने आली असं आपल्याला काय सांगू शकता?
पूर्वी मोहटे गावातील जे भाविक भक्त होते ते माहूरच्या देवीला नियमित दर्शनाकरता ये जा करत असत. नंतर ते भाविक भक्त वयोवृद्ध झाले, मग त्यांनी देवीला एक असा नवस केला की हे माते, हे आमचं शेवटचं दर्शन आहे, आता आम्ही वयोवृद्ध झालो, थकलोत, आता आम्ही तुझ्या दर्शनाला येऊ शकत नाही, अशी हाक देवीने या भाविक भक्तांची ऐकली. मग त्यानंतर देवी ते भक्त जसे पाठीमागे येऊ राहिले तसं देवी त्या भक्ताच्या पाठीमागे येऊन येऊन या ठिकाणी प्रकट झालेली आहे. ही मूर्ती देवीची स्वयंभू मूर्ती आहे आणि माहूरगडचं ठाणं असल्यामुळं तसेच मोहटा देवी ही नवसाला पावणारी देवी असल्यामुळं या अशी प्रचिती प्रत्येक भाविकाला आलेली आहे. त्यामुळे या ठिकाणी दररोज लाखोंच्या संख्येने भाविकांची गर्दी होत असते.
आपण बघत होतात अत्याचाराचा प्रतिकार हिंदवी न्यूज चॅनल. मी मनीष शेळके समेत अक्षय ढोले. धन्यवाद.